नमस्कार मित्रांनो, तुम्ही तुमच्या मित्रांसोबत वा कुटुंबासोबत सहलीला जायची तयारी करत असाल तर तुम्हाला नागपूरमधील या पाच प्रमुख स्थळांबाबत माहिती असायला हवी. Fun and food water park, नागपूरचे प्रसिद्ध ठिकाण जेथे तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत पुरेपूर आनंद घेऊ शकता. या वॉटर पार्कला मोठ्या संख्येने पर्यटक भेट देत असतात. C V Raman science centre, विदर्भातील जनता आणि विद्यार्थ्यांमधील विज्ञान लोकप्रिय करण्यासाठी एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये हा केंद्र प्रस्थापित करण्यात आला. इथे अनेक विज्ञान संबंधी माहिती पाहण्यासाठी पर्यटक येत असतात. दीक्षाभूमीला वर्षभर बौद्ध अनुयायी भेट देत असतात. भारतातील तसे विदेशातील अनेक पर्यटक या ठिकाणी भेट देण्यासाठी येत असतात. रामटेक गड मंदिर, नागपूरपासून सुमारे चाळीस किलोमीटर अंतरावर असलेले रामटेक मंदिर हे भगवान राम यांचे एक अद्भुत मंदिर आहे. या ठिकाणी भगवान राम, माता सीता आणि भगवान लक्ष्मण यांनी याच ठिकाणी चार महिने राहिले होते. आंभोरा ब्रिज, या पुलावरच चाळीस फूट उंचावर स्काय गॅलरी आहे आणि पाच नद्यांचा विहंगम संगम देखील आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की.